माझं अगोदरचं माईक जे खराब झालेलं होतं त्याच्यामुळे मी आज नवीन माईक आणलेला आहे. आज मी तुम्हाला RD माईकची अनबॉक्सिंग करून दाखवणार आहे. याचा मॉडेल नंबर आहे RWM-10. हे पहा, तुम्ही पाहू शकतात, एक कॅप्टर आहे आणि दोन माईक आहेत. यामध्ये 15 mAhची बॅटरी आहे आणि हे जे माईक आहे कॅमेरा, स्मार्टफोन आणि आयफोन तीन डिव्हाइसला चालतो. तर आपण याला ओपन करून पाहूया की याच्यामध्ये काय काय आलेलं आहे. हे पहा,
म्हण पटकन.
हे पहा, याच्यात दोन माईक आलेले आहेत. हे दोन माईक आहेत आणि एक कॅप्टर आलेला आहे. हे पहा, हे जे अडॅप्टर आहे याला तीन कनेक्टर दिलेले आहेत, एक कॅमेऱ्यासाठी, हे आयफोनसाठी आणि हे स्मार्टफोनसाठी. या ठिकाणी एक बटन दिलेलं आहे पॉवर ऑन ऑफ करण्यासाठी. ह्याला जर प्रेस केलं, दाबून ठेवलं तर हे बघा, हे चालू झालेलं आहे आणि लगेच ह्याला बंद करायचं आहे तर हे दाबून धरायचं आहे डबल, हे बंद झालं आहे. मी हे माईक कनेक्ट करून दाखवते. सर्वात पहिले हे चालू करायचं आहे आणि या ठिकाणी ह्याला पण एक बटन आहे, त्याला असं प्रेस करून चालू करायचं आहे. चालू झाल्याच्या नंतर ह्याची लाईट आहे ना अशी ग्रीन होऊन जाते आणि यामध्ये जे आहे अशी ब्ल्यू कलरची लाईट येऊन जाते.
आता मी जे आहे हे माईक मोबाईलला कनेक्ट केलेला आहे. आता आपण ह्याचा व्हॉइस कसा येतोय हे चेक करूया. आता मी जे बोलते ते ह्याच माईकनं आवाज येतोय, रेकॉर्डिंग करते, तर तुम्हाला कळालंच असेल की आवाज कसा येतोय. या ठिकाणी खूप सॉफ्ट आवाज येतोय आणि नॉईस कॅन्सलेशन सुद्धा खूप चांगलं काम करतोय. जाणून घेऊया या माईकच्या प्राइस विषयी. मी हे माईक आहे ते 900 रुपयाला लोकल मार्केटमधून आणलेलं आहे. जर तुम्ही ऑनलाईन ऑर्डर केलं अमेझॉनवरून तर तुम्हाला 1099 रुपयाला पडेल. तर हे खूप छान माईक आहे RD. याचा मॉडेल नंबर आहे RWM-10. मला तर खूप आवडलेला आहे माईक. जर तुम्हाला पण आवडला असेल तुम्ही याला नक्कीच बाय करून एकदा ट्राय करून पहा. आजच्या व्हिडिओमध्ये बस एवढंच. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा.